निरुखे गावात, निरुखे गावात, आंब्याची कवळे, आंब्याची कवळे, सोन्याची देऊळे, सोन्याची देऊळे. मध्ये काय पाषाण रवळनाथ देवाचे, मध्ये काय पाषाण रवळनाथ देवाचे. वरी काय मंडप सोनियाचा, वरी काय मंडप सोनियाचा. निरुखे गावात, निरुखे गावात, आंब्याची कवळे, आंब्याची कवळे, सोन्याची देऊळे, सोन्याची देऊळे. मध्ये काय पाषाण पावणाई देवीचे, मध्ये काय पाषाण पावणाई देवीचे. वरी काय मंडप सोनियाचा, वरी काय मंडप सोनियाचा. निरुखे गावात, निरुखे गावात, आंब्याची कवळे, आंब्याची कवळे, सोन्याची देऊळे, सोन्याची देऊळे. मध्ये काय पाषाण नवलाई देवीचे, मध्ये काय पाषाण नवलाई देवीचे. नदीच्या पलीकडे काय बापा वाजते, नदीच्या पलीकडे काय बापा वाजते. थोराचा नवरा लग्नाला येतो, थोराचा नवरा लग्नाला येतो. लग्नाला येताना काय बापा आणितो, लग्नाला येताना काय बापा आणितो. शेल्याच्या पदरी मंगळसूत्र बांधितो, शेल्याच्या पदरी मंगळसूत्र बांधितो. नदीच्या पलीकडे काय बापा वाजते, नदीच्या पलीकडे काय बापा वाजते. थोराचा नवरा लग्नाला येतो, थोराचा नवरा लग्नाला येतो. लग्नाला येताना काय बापा आणितो, लग्नाला येताना काय बापा आणितो.
शेल्याच्या पदरी वेडण बांधितो, शेल्याच्या पदरी वेडण बांधितो. नदीच्या पलीकडे काय बापा वाजते, नदीच्या पलीकडे काय बापा वाजते. थोराचा नवरा लग्नाला येतो, थोराचा नवरा लग्नाला येतो. लग्नाला येताना काय बापा आणीतो, लग्नाला येताना काय बापा आणीतो. शेल्याच्या पदरी शालू बांधितो, शेल्याच्या पदरी शालू बांधितो. नदीच्या पलीकडे काय बापा वाजते, नदीच्या पलीकडे काय बापा वाजते. थोराचा नवरा लग्नाला येतो, थोराचा नवरा लग्नाला येतो. नागचाफा सोनचाफा, नागचाफा सोनचाफा, मध्ये काय चमेलीचा रोपा, मध्ये काय चमेलीचा रोपा. चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली कोण नवरा उभा, कोण नवरा उभा. कृष्ण नवरा उभा, कृष्ण नवरा उभा. कशासाठी हा उभा, कशासाठी हा उभा. हातातल्या अंगठीसाठी, हातातल्या अंगठीसाठी. तिजवर उल्हास भारी, तिजवर उल्हास भारी. नागचाफा सोनचाफा, नागचाफा सोनचाफा, मध्ये काय चमेलीचा रोपा, मध्ये काय चमेलीचा रोपा. चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली कोण नवरा उभा, कोण नवरा उभा. कृष्ण नवरा उभा, कृष्ण नवरा उभा. कशासाठी हा उभा, कशासाठी हा उभा.
गळ्यातल्या चैनीसाठी, गळ्यातल्या चैनीसाठी. तिजवर उल्हास भारी, तिजवर उल्हास भारी. नागचाफा सोनचाफा, नागचाफा सोनचाफा, मध्ये काय चमेलीचा रोपा, मध्ये काय चमेलीचा रोपा. चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली कोण नवरा उभा, कोण नवरा उभा. कृष्ण नवरा उभा, कृष्ण नवरा उभा. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल, चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. राधे तुझे सासरे आले नमस्कार कर, राधे तुझे सासरे आले नमस्कार कर. रागाने करू नको प्रेमाने कर, रागाने करू नको प्रेमाने कर. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल, चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. राधे तुझी सासू आली नमस्कार कर, राधे तुझी सासू आली नमस्कार कर. रागाने करू नको प्रेमाने कर, रागाने करू नको प्रेमाने कर. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल, चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. राधे तुझे दीर आले नमस्कार कर, राधे तुझे दीर आले नमस्कार कर. रागाने करू नको प्रेमाने कर, रागाने करू नको प्रेमाने कर. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल, चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. राधे तुझी जाऊ आली नमस्कार कर. राधे तुझी जाऊ आली नमस्कार कर. रागाने करू नको प्रेमाने कर. रागाने करू नको प्रेमाने कर. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोल. विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात. वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा. तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या. नोटी पडल्या हजाराच्या, नोटी पडल्या हजाराच्या. गोळा करीतो कृष्ण नवरा, गोळा करीतो कृष्ण नवरा. राधा नवरीच्या साड्यांसाठी, राधा नवरीच्या साड्यांसाठी. विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात. वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा. तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या. नोटी पडल्या हजाराच्या, नोटी पडल्या हजाराच्या. गोळा करीतो कृष्ण नवरा, गोळा करीतो कृष्ण नवरा. राधा नवरीच्या मंगळसूत्रासाठी, राधा नवरीच्या मंगळसूत्रासाठी. विमान चालले आकाशात, विमान चालले आकाशात.
वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा. तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या. नोटी पडल्या हजाराच्या, नोटी पडल्या हजाराच्या. गोळा करीतो कृष्ण नवरा, गोळा करीतो कृष्ण नवरा. राधा नवरीच्या वेडनांसाठी, राधा नवरीच्या वेडनांसाठी.